अभिनेते Ravindra Mahajani यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा गश्मीर महाजनी यांच्यावर लोकांनी संताप व्यक्त केला आहे. मात्र आता या सर्व गोष्टींवर अभिनेता गश्मीर महाजनी यांनी उघड बोलत स्वतःची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Ravindra Mahajani यांचे निधन झालं आणि त्यांच्या अशा जाण्यानं त्यांच्या चाहत्यांना एक धक्का बसला. एक मोठी गोष्ट म्हणजे त्यांचा मृत्यू झाला आहे हे 2-3 दिवस कोणालाही कळालं नाही, कारण ते एकटे तळेगाव दाभाडे येथे त्यांच्या भाड्याच्या घरात राहत होते आणि या 2-3 दिवसात त्यांना कोणीही भेटायला आले नाही किंवा ते कसे आहेत, कुठे आहेत याचा कोणीही शोध घेतला नसावा. म्हणून ते तसेच त्यांच्या घरात मृतावस्थेत 2 ते 3 दिवस पडून राहिले. शेवटी त्यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने शेजाऱ्यांना त्यांच्याबद्दल कळालं आणि मग सर्वांनाच त्यांच्या निधनाबद्दलची माहिती मिळाली. आणि यात अभिनेते Ravindra Mahajani यांच्या निधनानंतर जेव्हा असं कळलं की ते त्यांच्या जास्त शेवटच्या काळात कुटुंबापासून, मुलगा, पत्नी असं सर्व काही असून, सर्व कुटुंब असून ते सर्वांपासून दूर एकटे राहत होते. तेव्हापासून त्यांचा मुलगा अभिनेता गश्मीर महाजनीला आणि त्यांच्या घरातील इतर सदस्यांना सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून लोकांकडून ट्रोल केलं जात आहे. अभिनेता गश्मीर महाजनी यांचे चाहते आता वेगवेगळे प्रश्न करत आहेत. असं काय झालं होतं की तुम्ही वेगळे राहत होते आणि इतका मोठा अभिनेता असूनही त्यांचा शेवट हा असा व्हावा आणि अशा अनेक प्रतिक्रिया आहे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे काही बोलत नव्हते, पण आता त्यांनी यावरून मौन सोडलं आहे आणि त्यांच्यावर बोलत असलेल्या लोकांना उत्तर देत गश्मीर महाजनी यांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर व्यक्त होत म्हणाले, सध्या मी आणि माझ्या घरचे शांत आहोत. म्हणजे वडिलांच्या निधनावर आम्ही काहीच बोलत नाही आहोत. यावरून जर मला आणि माझ्या कुटुंबाला लोकांकडून वाईट शब्द ऐकावे लागत असतील तर याचा स्वीकार करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. त्याचबरोबर गश्मीर महाजनींनी असंही म्हणालं, ते माझे वडील होते, माझ्या आईचे पती होते आणि त्यामुळे आम्ही त्यांना तुमच्यापेक्षा जास्त ओळखतो आणि कदाचित यावर मी भविष्यात उघडपणे बोलेल, पण तेही योग्य वेळ आल्यावरच. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.